आज आपल्या गावात इतिहास जिवंत होणार होता. पहिल्यांदाच गावच्या मोठ्या पडद्यावर छावा दाखवायचा होता. पण त्याआधी एक गोष्ट महत्वाची होती, रायगड. रायगडावरून परत आलो, पण मन अजूनही तिथेच होतं. पाऊलवाटा, महाराजांचा किल्ला, इतिहासाच्या आठवणी अजून डोळ्यासमोर होत्या. तो राजसिंहासनावर बसलेला भारदस्त महाराजांचा पुतळा, तो जगदीश्वर मंदिराचा पवित्र गाभारा आणि तो टकमक टोक जिथून शत्रूंना शिक्षा दिली जायची, हे सगळं अनुभवून आलो. पण मनात एक गोष्ट उमटत होती, ही गाथा अजून मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत पोहोचायला हवी. रायगडाहून घरी परत आल्यावर सहज इंस्टाग्राम स्क्रोल करत होतो आणि अचानक मला ब्लॉकबस्टर ठरलेला चित्रपट छावाची रील दिसली. त्या रीलमध्ये प्रेक्षकांची गर्दी काही वेगळीच होती. हजारोच्या संख्येने लोक एकत्र आले होते, मोठ्या स्क्रीनवर उभे राहून छावा बघत होते. ती रील पाहताच अंगावर काटा आला आणि तो व्हिडिओ अशोक भाऊला पाठवला आणि त्याला विचारलं, आपण असं गावात कधी करायचं? त्याने सकारात्मक उत्तर देत म्हणाला, तू सांग तेव्हा करू. आणि तिथूनच सुरू झाला एक प्रवास. पडद्यावर संभाजी महाराजांची गाथा दाखवायची, ती सुद्धा आपल्या गावात, आपल्या लोकांसोबत. ठिकाण मिळालं, लोक तयार झाले आणि अखेर तो दिवस आला, चित्रपट जेव्हा गावात मोठ्या पडद्यावर दाखवायचा. चित्रपट ज्यावर दाखवणार होते त्या एलईडी स्क्रीन लावायला सुरुवात झाली. संध्याकाळ होतपर्यंत लोक सुद्धा जमा झालेत आणि महाराजांच्या मूर्तीची पूजा अर्चना करून कार्यक्रमाला सुरुवात पण केली. चित्रपट संपत आला, पण वातावरणात एक वेगळीच शांतता पसरली होती. कोणाच्याही चेहऱ्यावर शब्द नव्हते, पण डोळ्यात भावना स्पष्ट दिसत होत्या. थोड्या वेळाने सर्व गावकरी एकत्र आले आणि छत्रपती संभाजी महाराज की जयचा गजर झाला आणि त्याच क्षणी सर्वांच्या मनात अभिमान आणि प्रेरणेची नवी ज्योत पेटली. तुम्हाला भेटू नवीन ब्लॉगमध्ये.